नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. मराठा समाजाचे सर्व मान्य नेते manoj jarange patil यांनी सरकारला नेहमीप्रमाणे अल्टिमेटम देऊन आपले उपोषण थांबवले. जरांगे पाटील यांची तब्येत पाहता त्यांनी वारंवार उपोषण करणे त्यांच्या तब्येतीस मानवणारे नाही. जरांगे यांची मागणी शंभर टक्के योग्य आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे, त्याबद्दल वादच नाही. महाराष्ट्रातील सर्व पक्षांची त्यासाठी तयारी आहे, पण हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकले पाहिजे, ते महत्वाचे आहे. आधीच युतीच्या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आरक्षणासाठी प्रयत्न केले गेले. त्यानंतर आघाडीचे सरकार आले, त्यांनीही प्रयत्न केले. आता महायुतीचे सरकार आले आहे. सरकारने जंग जंग प्रयत्न करूनही कायदेशीररित्या ते चौकटीत बसत नाही. आरक्षणाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेत बसवण्याकरिता केवळ महाराष्ट्र सरकारने प्रयत्न करून भागणार नाही, तर केंद्र सरकारने त्यासाठी पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवावा लागेल. केंद्र सरकार त्यासाठी तयार आहे का, हा सुद्धा कळीचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात बहुसंख्य असलेला maratha samaj गर्भश्रीमंत आहे असा कोणाचा समज असेल तर तो त्यांनी काढून टाकला पाहिजे. कोणी एकेकाळी मराठा समाजातील मोठमोठे जमीनदार निश्चितच श्रीमंत होते, पण आता जमीनदारा गेल्या आणि पुढील प्रत्येक पिढीत जमिनीची शकले पडू लागली. त्यामुळे हे बडे जमीनदार कित्येक ठिकाणी आता अल्पभूधारक झाले आहे. या मराठा समाजात एकाच घरातील काही लोक सैनिक होते आणि त्यांचेच भाऊ शेती करत होते. शेती करणाऱ्या भावाची नोंद कुणबी म्हणून झालेली आहे आणि सैन्यात लढणारा तो मराठा अशी नोंद झाली आहे. जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे सर्वच मराठ्यांना आरक्षण देणे गरजेचे आहे. हा विधवा सोडवणे सरकारचे कर्तव्य आहे आणि प्रत्येक सरकारला आपले कर्तव्य पार पाडायचे असते याची जाणीव आहे. या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांची समिती स्थापन करण्यात आली होती. पण या राज्यस्तरीय समित्यांनी कोणत्याही शिफारसी केल्या तरी न्यायालयात ते कसे टिकेल हा सुद्धा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. जरांगे पाटील यांनी याच प्रश्नाचा निकाल लावण्यासाठी अनेक वेळा आपल्या प्राणाची बाजी लावली आहे. त्यांच्या प्रकृतीला उपोषण मानवते की नाही हे पाहण्याचे काम डॉक्टरांचे आहे. पण आम्हाला तरी असं वाटतंय की पूर्वतयारी न करता जरांगे पाटलांनी यापुढे उपोषण करू नये. शरीराला मानवेल तेवढाच त्रास त्यांनी घ्यावा. मराठा समाजाच्या मागणीचे सर्वच पक्ष समर्थन करतात, त्यांना कुणाचाही विरोध नाही, पण केंद्राचा अवरोध आहे. कोणी एकेकाळी केंद्राचे बंधन नसताना तामिळनाडूमध्ये सत्तर टक्के पेक्षा जास्त आरक्षण आज अस्तित्वात आहे. आता नव्या कायद्यामुळे राज्य सरकारच्या हातात फारसे काही नाही. त्यामुळे आपले राज्य सरकार कोणाच्या भरवशावर आश्वासन देते हे एकदा तपासून पाहिले पाहिजे.
जरांगे पाटलांनी उपोषण केले की दिले आश्वासन, पण त्याचे फलित पदरात पडत नाही. जे दिले जाते ते समाधानकारक नसते. अशा वेळी सरकारलाही आता स्पष्टपणे सांगणे गरजेचे झाले आहे. जे होणार आहे तेवढेच बोला, म्हणजे वेळ काढूपणाही होणार नाही आणि वारंवार सरकारवर अपयशाचा डागही लागणार नाही. मराठा समाजाचे आरक्षण ही अत्यंत संवेदनशील बाब आहे. आजच्या घडीला जरांगे पाटील यांनाही आपली तब्येत पाहूनच पुढचे पाऊल टाकावे लागणार आहे, कारण जरांगे पाटील हे या आंदोलनाचे प्राण आहे. त्यामुळेच या प्राणाचे प्राण वाचवणे सर्वांचेच कर्तव्य आहे. आमची जरांगे पाटलांना नम्र विनंती आहे, त्यांनी आपले प्राण कंठाशी न आणता त्यांना ज्या मार्गाने आंदोलन करायचे आहे ते करावे आणि या प्रश्नाची यशस्वी सांगता करावी. आमच्या त्यासाठी कोटी कोटी शुभेच्छा आहेत. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत राहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा महासागर. नमस्कार.